नमस्कार.
नमस्कार.
मी Vijay Atole आणि हा आमचा अजित. आपण पाहत आहात Vijay Atole YouTube channel. आपण आज अजितकडून एक श्रीकृष्णाची गवळण ऐकणार आहोत, चोरी केली नंदाच्या पोरानं. चला तर मग ऐकूयात अजितकडून श्रीकृष्णाची गवळण, चोरी केली बाई नंदाच्या पोरानं.
आला ग बाई आला ग, आला ग बाई आला ग, आला ग बाई आला ग, आला बाई मागल्या दारान. ए चोरी केली नंदाच्या पोरान, चोरी केली नंदाच्या पोरान, चोरी केली नंदाच्या पोरान. मी बसले होते शेतात चवळीच्या शेंगा तोडीत, मी बसले होते शेतात चवळीच्या शेंगा तोडीत, माझ्या हाताला झटका दिला, माझ्या हाताला झटका दिला नंदाच्या पोरान. चोरी केली नंदाच्या पोरान, चोरी केली नंदाच्या पोरान, चोरी केली नंदाच्या पोरान. आला ग बाई आला ग, आला ग बाई आला ग, आला ग बाई आला ग, आला बाई मागल्या दारान. हे चोरी केली नंदाच्या पोरान, चोरी केली नंदाच्या पोरान, चोरी केली नंदाच्या पोरान. मी बसले होते शेतात गुलाबाचं फुल तोडीत, मी बसले होते शेतात गुलाबाचं फुल तोडीत, माझ्या हाताला झटका दिला, माझ्या हाताला झटका दिला नंदाच्या पोरान. चोरी केली नंदाच्या पोरान, चोरी केली नंदाच्या पोरान, चोरी केली नंदाच्या पोरान. आला ग बाई आला ग, आला ग बाई आला ग, आला ग बाई आला ग, आला बाई मागल्या दारान. चोरी केली नंदाच्या पोरान, चोरी केली नंदाच्या पोरान, चोरी केली नंदाच्या पोरान. एका जनार्दनी सावळा त्याने केलाय गोपाळ काला, एका जनार्दनी सावळा त्याने केलाय गोपाळ काला, माझ्या दह्याचा माठ फोडिला, माझ्या दुधाचा माठ फोडिला नंदाच्या पोरानं.
चोरी केली नंदाच्या पोरान, चोरी केली नंदाच्या पोरान, चोरी केली नंदाच्या पोरान. आला ग बाई आला ग, आला बाई मागल्या दारान. हे चोरी केली नंदाच्या पोरान, चोरी केली नंदाच्या पोरान, चोरी केली नंदाच्या पोरान.